मध्ये सुरुवात करूयात. कोल्हापुरातील शिवसेनेच्या महाअधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली आहे. त्यांना सत्तेचा मोह 2004 पासून होता अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. धनुष्यबाण मिळाल्यावर शिवसेनेच्या खात्यातून 50 कोटी आम्हाला मिळायला पाहिजेत असं पत्र आम्हाला पाठवलं, मग तुम्ही कसले आरोप करताय असा सवाल देखील त्यांनी केला. बाळासाहेब असताना मातोश्री पवित्र मंदिर होतं, आता मातोश्री उदास झाले, जिथून वाघाची डरकाळी येत होते तिथे आता रडण्याचा आवाज येतोय अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. महायुतीच्या 45 जागा निवडून आणण्याचा या अधिवेशनात संकल्प झाल्याची माहिती शंभूराज देसाई यांनी दिली आहे. निवडणूक आणि पक्ष संघटनेतील सर्व निर्णय एकमुखी घेण्याचे अधिकार एकनाथ शिंदे यांना असतील याचा ठराव एकमुखानं झालाय असंही मंत्री देसाई म्हटलेत. बाळासाहेबांनंतर एवढे मोठे अधिवेशन कधी घेतले का याची उत्तरं द्यावीत असं देखील ते म्हटलेत. राष्ट्रवादी आमदार प्रकरणी व्हीप संदर्भात सोमवारी 19 फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. 20 फेब्रुवारीचं विशेष अधिवेशन आणि 26 पासून बजेट अधिवेशनात अजित पवार गटाकडून व्हीपचा वापर होण्याची शक्यता असल्यानं निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात याचिकेवर तातडीनं सुनावणी व्हावी अशी विनंती sharad pawar गटानं केली आहे. बारामतीमध्ये माझ्या कुटुंबाशिवाय इतर पवार कुटुंबीय माझा प्रचार करणार नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिलं. दादा असे भावनिक आवाहन करतील असं वाटलं नव्हतं असं ते म्हटले. दादांनी घेतलेला निर्णय जनतेसह पवार कुटुंबियांना देखील आवडलेला नाही असंही रोहित पवार म्हटले. अशोक चव्हाणांनी कुटुंबियांसोबत चर्चा करून निर्णय घेतला. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर पहिल्यांदाच त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर भोकरच्या लोकांची आणि श्रीजयाची इच्छा असेल तर तिला भोकर मतदारसंघासाठी तयार करू असं अमिता चव्हाण म्हटले. शिर्डी लोकसभा जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात शीतयुद्ध रंगले. उमेदवारी जाहीर होण्याआधीच ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. यावर वाकचौरेंनी उतावीळपणा करू नये अशा शब्दात काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार उत्कर्षा रूपवते यांनी टीका केली आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलं असतं तर संघर्ष टळला असता असा आरोप भास्कर जाधव यांनी केलाय. पोलिसांनी रॅलीला परवानगी दिलीच कशी असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. चिपळूणमध्ये झालेल्या दगडफेकीवर जाधव यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांकडून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. लोक सत्य काय आहेत ते जाणून आहेत आणि जनता आमच्या सोबत आहे. भावनिक आवाहन करण्याची आम्हाला गरज नाही असा हल्लाबोल sharad pawar यांनी अजित पवार यांच्यावर केलेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष झालो तरी मी देखील घरातलाच आहे. अनंतराव पवारांच्या पोटी जन्माला आलो म्हणून मला अध्यक्षपदासाठी नाही म्हणाले. बाकीच्या परिवारांना एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी एकटं पाडू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीकरांना केलंय. राष्ट्रवादीची स्थापना कुणी केली हे देशाला माहीत आहे. पक्ष आणि चिन्ह आमच्याकडून हिसकावून आमच्यावर अन्याय केला गेला असा हल्लाबोल sharad pawar यांची विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर त्यांनी केलेला आहे.
निवडणुकीमध्ये कुणीही कुठेही उभं राहू शकतो, कुणाला मैदानात उतरवायचं हा त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे कुणी कुठूनही निवडून येऊ शकतो असं वक्तव्य शरद पवारांनी सुनेत्रा पवारांबाबत केलंय. तर माढाची जागा लढण्याचाही इशारा त्यांनी यावेळी दिलाय. मी 5 वेळा वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढलो, त्यामुळे लोकांमध्ये जा, आपल्यालाच यश मिळेल असा सल्ला शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शरद पवार बारामती दौऱ्यावर आहेत आणि यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. अजित पवारांच्या टीकेला खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. संसद भवन फक्त भवन नाही तर न्यायाचं मंदिर आहे, त्यामुळे अजित पवारांचं विधान मला बाळबोध वाटतं, अशी वक्तव्य करणं म्हणजे हा संविधानाचा अपमान आहे असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. अजित पवार घड्याळाच्या काट्याप्रमाणे वेळ पाळतात आणि काम करतात. अजित पवार धडाडीनं काम करणारं नेतृत्व आहे, ते प्रत्यक्ष कृती करून काम करतात असं म्हणत दादा भुसे यांनी अजित पवार यांचं कौतुक केलं. तर गरिबांचे अश्रू पुसावे लागतात, नुसत्या शब्दांच्या बुडबुड्यानं काही होत नाही असा टोलाही दादा भुसे यांनी सुप्रिया सुळे यांना लगावलाय. शिवाजी आढळराव पाटील यांनी अमोल कोल्हेंवर टीका केली आहे. अमोल कोल्हे ॲक्टिंग आणि कविता चांगली करतात, मात्र त्यांना जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत, केवळ लोकसभेत बोललं म्हणजे काम होत नाही असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावलाय. मुख्यमंत्री शिंदेंनी पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली आहे, पण म्हाडाचा अध्यक्ष झालो तरी लोकसभा लढवणार असं म्हणत शिवाजी आढळराव पाटील यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शिरूर लोकसभेच्या जागेचा तिढा सुटण्याआधीच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची बॅनरबाजी पाहायला मिळाली. जनतेच्या मनात आढळ काल, आज आणि उद्या अशा आशयाचे शिरूर संघात सर्वत्र बॅनर लागले. अशोक चव्हाणांच्या संपर्कात रवींद्र धंगेकर आहेत अशा चर्चा रंगल्या होत्या, मात्र रवींद्र धंगेकर यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. या सगळ्या अफवा आहेत असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तसंच त्यांनी यावेळी भाजप कार्यकारिणीचा समाचार देखील घेतला. छत्रपती संभाजीनगर येथे संविधान गौरव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. 23 फेब्रुवारीला होणाऱ्या या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर रावेरमधील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून पूर्वनियोजित बैठक घेण्यात आली. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला गडचिरोली दौऱ्यावर आहेत. त्यांनी माओवाद्यांच्या गडात उभारलेल्या अतिसंवेदनशील वांगेतुरी आणि गर्देवाडा या 2 पोलीस ठाण्यांचा दौरा केला. त्यानंतर त्यांनी दोन्ही पोलीस ठाण्यांची पाहणी करून जनजागर मेळाव्याला संबोधित केलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी सपत्नीक शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं. डॉक्टर करीर यांनी साईबाबांची आरती करत प्रार्थना केली. दरम्यान साई संस्थांच्या वतीनं डॉक्टर करीर यांचं शाल आणि उटी देऊन स्वागत करण्यात आलं.
आमच्या रक्तारक्तात काँग्रेस आहे, त्यामुळे काहीही झालं तरी काँग्रेस सोडणार नाही. अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्ष सोडला तरी नांदेडमधील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्ही काम करत राहणार आणि भाजपला संपवणार असा विश्वास प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे दौरा करणार आहेत आणि ठाण्यातील दौऱ्यादरम्यान ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी ते कोणावर निशाणा साधतायत यावर सगळ्यांचं लक्ष आहे. भाजपवर जी काही टीका करायची ती करा, पण पंतप्रधान मोदींची कामं विसरू नका, कारण शिवरायांच्या नंतर महिलांचा सन्मान जर कोणी केला असेल तर तो मोदींनी केलेला आहे, अशी स्वराज्य शपथ मंत्री धनंजय मुंडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील कार्यक्रमात घेतली. मराठवाड्यातील 10 साखर कारखान्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. या 10 कारखान्यांनी थकीत पीएफ न भरल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. यात भाजप नेत्या पंकजा मुंडे अध्यक्ष असलेल्या बीडच्या परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचा देखील समावेश आहे. पीएफ न भरल्यानं दंडात्मक कारवाई आणि मालमत्ता जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. आमदार वैभव नाईक यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. चिपळूणमधील दगडफेकीचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पडसाद उमटले. जिल्ह्यात सध्या तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या चिपळूणमधील कार्यालय आणि घरासमोर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दगडफेकीमुळे गुहागरमध्ये देखील सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. वैभव नाईक यांनी निलेश राणेंवर निशाणा साधलाय. दादागिरीची भाषा केल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल असं ते म्हटलंय. तर कोकणात भास्कर जाधव यांचा विजय होणार हे सरकारला माहीत आहे, म्हणून राणेंच्या दोन्ही मुलांना सरकारनं सुरक्षा दिली आहे असं म्हणत वैभव नाईक यांनी सरकारवर देखील टीका केली आहे. कोकणात झालेल्या दगडफेकीनंतर नीलम गोऱ्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे. बाळासाहेब हयात नाहीत याची जाणीव झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. मात्र झालेला प्रकार अत्यंत वाईट आहे. राजकीय नैराश्यातून अशा घटना घडतायत, पण कुणी कायदा हातात घेऊ नये असं आवाहन देखील त्यांनी केलं. चिपळूणमधील दगडफेक प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही बाजूच्या मिळून जवळपास 300 ते 400 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दगडफेकीचे व्हिडिओ तपासून पोलीस कारवाई करणार आहेत. मराठा आरक्षणाचा मसुदा तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. आज रात्री राज्य सरकारकडे मसुदा सुपूर्द होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाकडून मसुदा तयार करण्यात आला असून शिक्षण आणि नोकरीमध्ये 13% आरक्षण मिळण्याची शक्यता आहे. जरांगे पाटलांना आजपासून पुन्हा 24 तास पोलीस सुरक्षा देण्यात आलेली आहे. 2 बंदूकधारी पोलीस जरांगेंच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले. जरांगे पाटलांनी घातपाताचा संशय व्यक्त केला होता आणि त्यानंतर ही सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
मागासवर्ग आयोगाला ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या हरकती सूचनांचा कौल हा मराठा समाजाचे सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी प्रतिकूल असल्याचं दिसून येत आहे. 41% लोक म्हणतात मराठा समाज मागास नाही, तर 31% लोक म्हणतात मराठा समाज आज मागास बनलाय. हरकती सूचनांचा अहवाल News18 lokmatच्या हाती लागलाय. सरकारमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. महाराष्ट्रातील सरकार असंवेदनशील झालेलं आहे. सरकार जरांगे पाटलांची फसवणूक करतंय. जरांगे पाटलांना काही झालं तर सरकारच जबाबदार असेल असं इशारा सुप्रिया सुळे यांनी सरकारला दिलाय. 10वी आणि 12वीची परीक्षा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना आंदोलनाचा त्रास होऊ नये असं जरांगे पाटलांनी आंदोलनकर्त्यांना ठणकावलंय. तर शांततेमध्ये आंदोलन करण्याचं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलंय. जरांगे पाटील 8व्या दिवशी देखील उपोषणावर ठाम आहेत. सगे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील. तर येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास आंदोलनाची दिशा बदलणार असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिल्यास ओबीसीसह इतर मागासवर्गीय घटकांवर आणि खुल्या प्रवर्गावर देखील अन्याय होईल असं वक्तव्य माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलंय. जरांगे पाटलांच्या आरोग्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं संत मुक्ताईला साकडं घालत महाआरती करण्यात आली. मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची या महाआरतीला हजेरी लावली. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज बांधवांनी पुणे नाशिक महामार्गावर आंदोलन केलं. राजगुरुनगरजवळ शिरोली फाटा येथे रास्ता रोको करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. सावरखेडे मार्गावर मराठा समाज बांधवांनी बैलगाड्या सोडून रास्ता रोखून धरला होता आणि त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. कुणबी प्रमाणपत्र देण्यात बीड जिल्हा मराठवाड्यामध्ये आघाडीवर आहे. एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 21,776 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं, तर मराठवाड्यामध्ये आतापर्यंत 42,000 कुणबी नोंदी सापडल्या. जालना ते बीड महामार्गावर सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महिलांनी रोडवरच चुली पेटवत स्वयंपाक करत रास्ता रोको आंदोलन केलं. सरकारविरोधी घोषणाबाजी करत निषेध देखील वर्तवण्यात आला. बीड जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलक समाज आक्रमक झालाय आणि रस्ता रोकत आंदोलनकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. जरांगेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाजाच्या वतीनं चापानेरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शिऊर बंगला भराडी या राज्य महामार्गावर मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं. रास्ता रोको केल्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी वाहतूक कोंडी झाली होती. आरक्षणाच्या मागणीसाठी हिंगोलीच्या गिरगावात राष्ट्रीय महामार्गावर मराठा समाज बांधवांनी सलग दुसऱ्या दिवशी रास्ता रोको केला. त्यामुळे महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या.
गेल्या 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या घरासमोर मराठा समाजातर्फे ठिय्या आंदोलन केलं जात आहे. दरम्यान आज केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा आंदोलकांनी ठिय्या मांडला. जरांगे पाटील वेळोवेळी त्यांची भूमिका बदलत असतात, त्यांना नक्की सरकारकडून काय हवंय हे त्यांनी स्पष्ट करावं. जरांगे पाटील समाजाची दिशाभूल करतायत असा आरोप ओबीसी महासंघाच्या बबनराव तायवाडे यांनी केला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी पंढरपूर शहरातील सर्व रस्त्यांवर मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. पंढरपूर विजयपूर मार्गावर मराठा आंदोलकांनी चक्काजाम आंदोलन केलं आणि त्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच एसटी बस सेवा बंद ठेवण्यात आली आहे. मराठा समाजाकडून जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे, तर अनेक ठिकाणी आंदोलकांनी वाहतूक देखील रोखली. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी नाशिकमध्ये सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं नाशिक मुंबई महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेकडो मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होते. नाशिकच्या आडगाव भागात हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस आमदार मोहन हंबर्डेंच्या नांदेडच्या विष्णुपुरी भागातील घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काल रात्री कीर्तनाच्या कार्यक्रमाला जाताना त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली होती. मुंबई गोवा महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जात असताना रत्नागिरीच्या वेरळमध्ये हा अपघात घडला. पालघर बोईसर तारापूर MIDC मधल्या कारखान्याला भीषण आग लागली. स्फोट झाल्यानंतर कारखान्याला आग लागली. आगीचा आणि धुराचे लांब लोळ सर्वत्र पसरले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन गावात शाळकरी मुलांमध्ये फिल्मी स्टाईल मारामारी झाली. मुलांच्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. मुलांकडून एकमेकांना चक्क बेल्टनं मारहाण केली जात असल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. शिर्डीच्या कोपरगाव तालुक्यातील दर्डे कोराळे शिवारात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 5 जणांच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली असून टोळीकडून हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर करंजपाडा शिरोळ भागात कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघे जण जागीच ठार झाले, तर दोघांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. गाडीवरील ताबा सुटून डिव्हायडरला आदळल्यानं गाडीचा अपघात झाला. अकोल्यातील बहुतांश आदिवासी बहुल भागात पोटाची खळगी भरण्यासाठी अजूनही आदिवासी महिलांना बिब्बा फोडण्याचा उद्योग करावा लागतोय. मात्र बिब्ब्यातून निघणाऱ्या हानिकारक तेलामुळे त्वचा विकाराचा धोकाही उद्भवतोय. जळगावात निवासी जिल्हाधिकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या 4 आरोपींची पोलिसांनी धिंड काढली. अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई केल्याच्या रागातून वाळू माफियांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनांची तोडफोड करत प्राणघातक हल्ला केला होता. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा News18 lokmat.